मी एवढंच सांगेन मुश्रीफ साहेब, आपली ताकद आमच्या मागं असेल, अजितदादांची आणि तटकरे साहेबांची ताकद आमच्या मागं असल्यानंतर नवीन नवीन घट निर्माण करण्याची शक्ती आमच्या आता आहे, एवढंच मी सांगू शकतो. मी असा माणूस आहे, तुम्ही मगाशी 100 हत्तीचं बळ म्हणला नाही, हत्तीला असं खाली बसवून उभा करण्याची ताकद असलेला माणूस मी आहे. तो साधा माणूस नाही. मुश्रीफ साहेबांना अनुभव आहे, मागच्या वेळी दूध संघाचा निर्णय घेण्याची भूमिका एक वर्षापूर्वी निर्णय घेतला आणि 30 वर्षे सत्तेत असलेल्या नेत्यांची सत्ता सुद्धा परिवर्तन करण्याचं आणि माननीय मुश्रीफ साहेबांनी बंटी साहेब ताब्यात सत्ता आणून दिली, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही जर मनात घेतलं, आमचं नाव पूर्वीचं काय माहीत नाही तटकरे साहेब, पण ज्या अर्थी आम्हाला कुठंतरी त्यावेळी डोंगळ्या म्हणजे चिकटू जे पडतात त्या पद्धतीची काहीतरी भूमिका असल्या कारण आम्हाला पूर्वजांनी शिवाजी महाराजांना नाव दिलं आणि आम्ही एकदा जर भूमिका घेतली तर हे डोंगळे काय सोडत नाहीत, मग ते जिल्ह्यात आणि राज्यात हे नेहमी जर सांगणं गरजेचं आहे. माझ्या ह्या रांगड्या भाषेत मी का सांगायला, जे वस्तू सांगणे दुसरंग सोडून द्या, दुसरंग आज 35-40 होमटाऊन आहे आमचं, ती नुसती निवडणूक प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया व्हायची आहे. आघाडीच्या आणि Mahayuti च्या लोकांना घेऊन जायचं मुस्लिम, शेवटी ते राज्याचा निर्णय आहे, कुणाला घेऊन जायचं ते आमचा निर्णय नाही, ते त्यांचा निर्णय आहे. पण राष्ट्रवादीमय गोकुळ करण्याची ताकद मात्र आमच्या आता एवढी ह्या निमित्ताने व्यासपीठावर सांगण्याची ताकद आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.